स्टीपलचेस स्पर्धेत अविनाश साबळेंनी सुवर्ण पदकाची कमाई केली आहे. तब्बल छत्तीस वर्षांनी या प्रकारात भारताला अविनाशनं सुवर्ण पदक मिळवून दिलं आहे. दक्षिण कोरियाच्या गुमी या ठिकाणी पार पडलेल्या या स्पर्धेत अविनाशनं आठ पॉईंट वीस पॉईंट ब्याण्णव अशी विक्रमी वेळ नोंदवत सुवर्ण पदक मिळवलं आहे. अविनाशच्या याच प्रवासाबद्दल जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. सहा ऑगस्ट दोन हजार बावीसचा दिवस. बर्मिंघम मधील ट्रॅकवर कोट्यवधी भारतीयांच्या अपेक्षांचं ओझं खांद्यावर घेऊन एक तरुण धावत होता. त्याचवेळी या सगळ्यापासून अनभिज्ञ असलेले त्याचे आई वडील मात्र हजारो किलोमीटर अंतरावर असलेल्या महाराष्ट्राच्या बीडमधील एका छोट्याशा खेड्यात शेतामध्ये खुरपणीचं काम करत होते. तीन हजार मीटर स्टीपलचेस प्रकारातील या शर्यतीत सुरुवातीला हा तरुण चौथ्या क्रमांकावर होता, पण अखेरच्या पाचशे मीटर मध्ये त्यानं असा काही वेग वाढवला की जणू त्यानं केनियन धावपटूंच्या घशातून रौप्य पदक हिसकावलं. अगदी काही मायक्रो सेकंदाच्या फरकानं त्याचं सुवर्ण पदक हुकलं, पण तरीही त्यानं केलेली ही कामगिरी अभूतपूर्व आणि ऐतिहासिकच होती. हा तरुण म्हणजे भारताचा तीन हजार मीटर स्टीपलचेस शर्यतीतील धावपटू अविनाश साबळे. बरोबर दोन वर्षानंतर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये धावण्यासाठी अविनाश सज्ज आहे. एवढंच नाही तर भारतीय ऑलिम्पिकच्या चमूमध्ये पदकांची सर्वाधिक अपेक्षा असलेल्यांच्या यादीत अविनाशचं नाव बरंच वर आहे. पुरुषांच्या तीन हजार मीटर शर्यतीत अविनाश साबळेनं चांगली सुरुवात करत आघाडी घेतली होती, पण त्याला अकराव्या स्थानावर समाधान मानावं लागलं. अविनाशनं आठ मिनिट आणि चौदा पॉईंट अठरा सेकंदात शर्यत पूर्ण केली. मोरोक्कोच्या सुवर्ण विजेता सुफियान अबक्कालीपेक्षा तो जेमतेम नऊ सेकंद मागे राहिला. अविनाशला पदक मिळालं नसलं तरी त्याचं यश ऐतिहासिक आहे, कारण या प्रकारात फायनल गाठणारा तो पहिलाच भारतीय पुरुष ठरला आहे. पण यशाच्या या शिखरापर्यंत पोहोचण्यासाठीचा अविनाशचा आजवरचा प्रवास हा शब्दशः खडतर असाच राहिला आहे. शाळेच्या कच्च्या रस्त्यांवरून अनवाणी धावण्यापासूनचा हा प्रवास पॅरिसच्या ट्रॅकपर्यंत पोहोचला आहे. महाराष्ट्रात बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यात असलेल्या मांडवा या लहानशा गावी तेरा सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी अविनाशचा जन्म झाला. वैशाली आणि मुकुंद साबळे या गरीब दाम्पत्याच्या कुटुंबात जन्मलेल्या अविनाशनं अगदी बालपणापासूनच गरिबी आणि संघर्ष अनुभवला. वीटभट्टी कामगार असलेल्या आई-वडिलांनी मुलाच्या शिक्षणाला मात्र कायम महत्त्व दिलं असं अविनाशनं माध्यमांच्या मुलाखतीत सांगितलं होतं. तीन भावंडांमध्ये सर्वात मोठा असलेल्या अविनाशला त्याला अगदी बागडण्याच्या वयात म्हणजेच पाच सहा वर्षांच्या असतानाच आई वडिलांच्या संघर्षाची जाणीव झाली होती. आई वडिलांना वीट भट्टीवर कामासाठी जायचं असायचं. त्यामुळे सकाळी आम्ही उठायच्या आधीच आई आमच्यासाठी स्वयंपाक करून ठेवायची आणि ते निघून जायचे. सकाळी ते दोघं गेल्यानंतर थेट रात्रीच आम्ही त्यांना पाहायचो. त्यामुळं ते घेत असलेल्या कष्टाची जाणीव होत होती, असं अविनाश सांगतो. त्यामुळे त्यांच्या संघर्षाचं चीज करायचं हे लहानपणीपासूनच अविनाशच्या मनात होतं. त्यासाठीच सुरुवातीला क्रीडा क्षेत्रात अपयश आल्यानंतर लष्करात भरती होण्याचा निर्णय अविनाशनं घेतला. त्यानंतर लष्करामुळेच पुन्हा अविनाशला नियतीनं पुन्हा एकदा शर्यतीच्या ट्रॅकवर परतता आलं. अविनाश लहानपणी शाळेत असताना अभ्यासातही चांगलाच हुशार होता. शाळेत त्याचा कायम पहिला किंवा दुसरा नंबर असायचा. त्यामुळे शिक्षकांचं अविनाशवर विशेष प्रेम होतं. त्याची धावण्याची आवड आणि वेग पाहून शिक्षकांनीच अविनाशसाठी क्रीडा क्षेत्रात प्रयत्न करायला सुरुवात केली होती. जीवनातल्या पहिल्या शर्यतीविषयी सांगताना अविनाश म्हणतात की प्राथमिक शाळेत असताना ओडते सर, मुटकुळे सर आणि तावरे सर मला रेससाठी घेऊन गेले होते. ती पाचशे मीटरची स्पर्धा होती आणि मी त्यावेळी नऊ वर्षांचा होतो. ती माझी पहिली स्पर्धा होती. अविनाशची काहीही तयारी नव्हती, पण चांगला धावतो हे माहीत असल्यानं ते त्याला घेऊन गेले होते. अविनाशनं जीवनातली ती पहिली शर्यत जिंकली. त्यात अविनाशला मिळालेलं बक्षीस होतं शंभर रुपये. त्यानंतर धानोरा मॅरेथॉनमध्येही शिक्षक त्याला दोन वर्ष घेऊन गेले. तिथे दोन्ही वेळा अविनाशनं शर्यत जिंकली, पण ही वर्षातून एकदाच असायची. शिक्षकांनी अविनाशला क्रीडा क्षेत्रात जाण्याचा सल्ला दिला आणि अविनाशनंही त्या दिशेने प्रयत्न केले. अविनाश सातवीत असताना क्रीडा क्षेत्रात जाण्यासाठी म्हणून महाराष्ट्रात क्रीडा प्रबोधिनीच्या नैपुण्य चाचणीत सहभागी झाला. या ठिकाणी प्रवेश मिळाल्यास मोफत शिक्षण मिळतं, शिवाय क्रीडा क्षेत्रासाठीचं प्रशिक्षण आणि संधीही उपलब्ध होतात. त्यामुळे शिक्षकांनी अविनाशला हा मार्ग सुचवला होता. अविनाशला या ठिकाणी प्रवेश मिळाला आणि ॲथलेटिक्ससाठी त्याची निवड झाली. पण अविनाशला अपेक्षित असं पुढं घडलं नाही. सुरुवातीला अविनाशची उंची कमी होती, त्याचा अविनाशच्या कामगिरीवरही परिणाम झाला. त्याला चांगली कामगिरी करता आली नाही. प्रबोधिनीनं त्याला दहावीनंतर आणखी चार वर्षांचा वेळ दिला, पण कामगिरीत सुधारणा झाली नाही. त्यामुळे अविनाशला प्रबोधिनीतून बाहेर पडावं लागलं. अविनाशनं क्रीडा क्षेत्रात जाण्यासाठी म्हणून प्रयत्न केले. त्यासाठी सराव करत असताना त्याचा अभ्यासाकडे दुर्लक्ष झालं. प्रबोधिनीतूनही बाहेर पडावं लागलं आणि अभ्यासातही मागे पडल्यानं त्याचं जणू दुहेरी नुकसान झालं. दहावी झाल्यानंतर मात्र अविनाशनं आता आई वडिलांना आपल्याला मदत करायलाच हवी असं ठरवलं. त्यामुळे मित्र शिक्षणाचे कोर्स आणि इतर मार्ग निवडत असताना अविनाशनं कुटुंबाला आर्थिक हातभार लावायचं ठरवलं. अविनाशच्या वडिलांनी जमीन विकून त्याला शिकवायची तयारी दाखवली, पण अविनाशच्या मनाला ते पटत नव्हतं. अखेर त्यानं काकाबरोबर गवंडी कामाला मजुरीसाठी जायचं ठरवलं, कारण तिथे दिवसाला शंभर रुपये मजुरी मिळणार होती.
अविनाशनं अत्यंत संघर्ष करत हे काम सुरू ठेवलं. हाताची बोटं फुटल्यानं जेवताना त्याच्या हाताची अक्षरशः आग व्हायची, पण तेही सहन करत अविनाश झगडत राहिला. अगदी बारावीला असतानाही सकाळी कॉलेज आणि दुपारनंतर मजुरी हे तो करत राहिला. पूर्ण वेळ येत नसल्याने इतरांना मिळणाऱ्या दीडशे रुपयांऐवजी अविनाशला मात्र शंभर रुपयेच मजुरी मिळायची. पण पहिली शर्यत जिंकून मिळालेले शंभर रुपयांचं बक्षीस ते शंभर रुपये मजुरी हा काही वर्षांचा काळ अविनाशला बरंच काही शिकवून गेला आणि त्या शिकवणीचा त्याला आजही फायदा होत आहे. क्रॉस कंट्री स्पर्धेनंतर अविनाश पुण्यात आर्मी चॅम्पियनशिप स्पर्धेत सहभागी झाला होता. अविनाश या ठिकाणी सराव करत असताना स्टीपलचेसच्या स्पर्धकांबरोबर सराव करायचा. हा सराव करत असताना अमरीश कुमार यांनी अविनाशला पाहिलं. अविनाशला पाच हजार मीटर किंवा दहा हजार मीटर स्पर्धेत धावायचं होतं, पण त्याची धावण्याची स्टाईल पाहून अमरीश यांनी त्याला स्टीपलचेससाठी प्रयत्न करण्यास सांगितलं. अविनाश बाबत बोलताना प्रशिक्षक अमरीश म्हणतात की अनेक ॲथलेटिक होते, पण अविनाशची मेहनत आणि त्याचं बॅकग्राऊंड पाहता परिश्रम करण्याची त्याची तयारी दिसत होती. तसंच त्याच्या शरीराची रचनाही खास होती, त्यामुळं स्टीपलचेससाठी त्याची निवड झाली. अमरीश यांनी अविनाशला प्रशिक्षण दिलं आणि त्याचं फळही त्याला लवकरच मिळालं. दोन हजार अठराच्या राष्ट्रीय स्पर्धांमध्ये अविनाश साबळेनं तीन हजार मीटर स्टीपलचेस प्रकारातील तीस वर्ष जुना विक्रम मोडत नवा राष्ट्रीय विक्रम केला. भुवनेश्वरमध्ये झालेल्या या रेसमध्ये अविनाशनं एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील गोपाल सैनी यांच्यापेक्षा पॉईंट बारा सेकंदानं कमी वेळ नोंदवत आठ पॉईंट एकोणतीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी मिनिटाचा नवा विक्रम केला. त्यानंतर अविनाशनं तीन हजार स्टीपलचेस प्रकारात एक दोन नव्हे तर तब्बल नऊ वेळा नवीन राष्ट्रीय विक्रम करत अभूतपूर्व अशी कामगिरी करून दाखवली. काही राजकारण्यांच्या प्रभावामुळे बीड जिल्ह्याची गुन्हेगारांचा जिल्हा म्हणून ओळख निर्माण झाली आहे. बीड जिल्ह्याची ही ओळख बदलण्यासाठी असे आणखी पराक्रमी अविनाश साबळे तयार होणं गरजेचं आहे. अविनाश साबळेच्या या कामगिरीबद्दल तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.